महसूल पथक बाळापुर यांनी अवैध गौण खनिज वाहतूक करताना दोन वाहनांवर केली कारवाई. महसूल पथक बाळापुर यांनी अवैध गौण खनिज वाहतूक करताना रविवार दिनांक सात जानेवारी रोजी दोन वाहने पकडून उरळ पोलीस स्टेशनला जमा करण्यात आली. ही कारवाई तलाठी मंडळ अधिकारी यांनी पथक तयार करून मोठ्या प्रमाणात कारवाई चालू केली आहे. त्यामुळे अवैध गौण खनिजदारांचे धाबे दणाणले आहेत. तर सात जानेवारी रोजी वाहन क्रमांक एम एच सोळा बी दोन चार सात सात, वाहन क्रमांक एम एच थर्टी दोन आठ सात दोन सदर कार्यालयादरम्यान मंडळ अधिकारी तेलगोटे फिरके हिवरखेडकर व तलाठी सतीश कराड, योगेश पाखरे, सचिन काकडे, रणजित घुसिंगे, संजय ताथोड, राजेंद्र सावळे व कोतवाल राजू डाबेराव, प्रशांत राठोड व बाजूलाकर तर इत्यादी यांनी ही कारवाई केली असून महसूल पथकद्वारे अवैध वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असे सतीश कराड, अध्यक्ष विदर्भ पटवारी संघ बाळापूर यांनी सांगितले आहे. सत्यलढा न्यूजकरिता maharashtra चीफ ब्युरो प्रभुदास आवारे, अंदुरा.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.